चौदाशे. तर मित्रांनो चौदाशे रुपये गेला हा कांदा. कुठला कांदा आहे रे?
बरं ना
नाही रे, कुठला कांदा आहे?
सावके तुला काय माहिती नाही काय?
सावकी, सावकीचा कांदा आहे. चौदाशे रुपये गेलाय. बघू शकता क्वालिटी कशी, एक हजार चारशे रुपये. तर जा पुढचं बघू आपण.
आमचं चौदा साठ गेलं.
चौदाशे साठ. तर मित्रांनो बघू शकता कांदा कसा आहे, एक हजार चारशे साठ. कुठला कांदा आहे?
कोणाचे?
कनाशीचा कांदा.
Okay okay. आता फोटो काढून घे.
चौदाशे साठ रुपये गेलाय.
कोणाचं?
काय तुमचा? मित्रांनो माल बघू शकता कसा आहे. किती?
बाराशे.
बाराशे. चालेल, काय नाही, बाराशे रुपये गेलाय. तर असा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. चौदाशे पंचवीस रुपये गेलाय. कुठला माल आहे? कनाशी. तर चौदाशे पंचवीस रुपये गेलाय. तर खादचा ट्रॅक्टर आहे पुढचा. खाद बघू काय भाव गेले. खाद आहे मित्रांनो, बघू शकता खाद. काय भाव गेली खाद? सातशे नव्वद. सातशे नव्वद रुपये गेली खाद. काय तुम्हाला? अकराशे. तर बघू शकता मित्रांनो कांदा अकराशे किती गेलाय? अकराशे पासष्ट, एक हजार एकशे पासष्ट रुपये गेलाय. कुठला आहे कांदा? मो मो यांचा शेतकऱ्यांचा कांदा. काय भाव गेले?
आठशे पंचावन्न.
तर मित्रांनो गोल्टी मिक्स आहे, बघू शकता. आठशे पंचावन्न रुपये गेली. कुठली गोल्टी दादा? ओझर. ओझरची आठशे पंचावन्न रुपये. बघू शकता गोल्टी कशी. काय भाव गेला हो? बाराशे साठ. बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी कशी, बाराशे साठ. कुठला कांदा आहे? पाळा, पाळ्याचा कांदा आहे. बाराशे साठ, एक हजार दोनशे साठ रुपये गेले. बघू शकता कांदा कसा आहे, बाराशे साठ. काय भाव गेला हो?
ही नाही सोळाशे.
सोळाशे. सोळाशे रुपये गेला. याचं बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं आहे. आणि कुठला माल आहे? ओझर. हे दादांचा माल आहे. इकडे यावं थोडा पुढं. सोळाशे रुपये गेलाय. काय भाव घ्या मला काय माहिती? पंधराशे पन्नास. हे दादांचा माल आहे, पंधराशे पन्नास रुपये गेलाय. कुठला माल आहे? कनाशी. कनाशीचा माल आहे. बरोबर, चालेल. असा माल आहे, बघू शकता. तर बघू आपण दुसरं ट्रॅक्टर आहे, बघू शकता. खाद आहे, अशी प्रकारची खाद आहे. हे दादांची खाद विचारू आपण काय भाव गेलाय. काय भाव गेली हो खाद? बघू शकता माल. काय भाव गेले?
साडेसहाशे.
साडेसहाशे. साडेसहाशे रुपये गेली, सहाशे पन्नास रुपये. कुठला माल आहे हा?
इथला तेरा ऐंशी. बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. एक हजार तीनशे ऐंशी रुपये गेला. कुठला माल आहे? मानूर. मानूरचा माल आहे. तेराशे ऐंशी रुपये गेला. तर मित्रांनो बघू शकता माल कसा आहे. अशा प्रकारचा माल आहे, बघू शकता एकदम क्वालिटी माल आहे. पण आता विचारू शेतकऱ्याला काय भाव गेलाय. कुठला माल आहे? इकडे आहे, इकडे आहे. कुठला माल आहे? काय भाव गेला? पंधराशे पन्नास. बियाणं कोणतं आहे याचं?
ते घरचं होतं.
घरचंच बियाणं आहे. पंधराशे पन्नास रुपये. बघू शकता मित्रांनो माल काय भाव गेला हो?
तेरा पासष्ट गेलाय.
तेरा पासष्ट, एक हजार तीनशे पासष्ट. नाही, कुठला माल कुठला आहे?
उन्हाने
कुंडारे, ओतूर कुंडारेचा माल तेराशे पासष्ट रुपये गेलाय.
तावडा गोड होता का?
तर मित्रांनो गोल्टी बघू शकता, गोल्टी कशी. काय भाव गेली दादा?
साडेआठशे.
काय वाटतं तुम्हाला, किती जायला पाहिजे होते तरी? किती जायला पाहिजे होते तरी?
गेली पाहिलं होते भाऊ.
हजार रुपये गेली पाहिजे होती का? आणि कुठला माल कुठला आहे?
नको मार्केट काहीतरी.
तर बघू शकता किती, साडेआठशे ना, आठशे पन्नास रुपये गेले. कोण आणला? तर मित्रांनो बघू शकता खाद आहे, आठशे रुपये, आठशे रुपये गेले. कुठला माल आहे दादा? गाव कोणता आहे नाही माहिती. आठशे रुपये गेले. तर दादा आपले कांदे भरू राहिले ते आठशे रुपये गेला हा माल, आठशे रुपये गेलाय. बघू शकता. काय भाव गेला? अकराशे साठ. तर बघू शकता मित्रांनो माल अकराशे साठ. या दादांचा माल कुठला माल आहे? हिंगवा, हिंगव्याचा माल आहे. अकराशे साठ रुपये गेलाय. चालेल.
पन्नास.
पंधराशे पन्नास. कडला कांदा?
सावरपाडा.
हे दादांचा कांदा आहे. काय भाव गेला?
पंधराशे.
पंधराशे पन्नास. बघू शकता मित्रांनो पंधराशे पन्नास रुपये जायले. इकडचा बघू काय भाव गेला तुमचा? अकराशे, अकराशे ऐंशी रुपये. हा तुमचा आहे का? काय भाव गेला हो? बाराशे पंचवीस. मित्रांनो बाराशे पंचवीस गेलाय. कुठला कांदा आहे? पिळकोस. बाराशे पंचवीस रुपये गेलाय. हो काय भाव घ्या? पंधरा पंचावन्न. मित्रांनो बघू शकता पंधराशे पंचावन्न रुपये गेलाय. कुठला कांदा आहे? कोणता गाव? गाव कोणतं आहे? मोरकुरे. मोरकुरेचा कांदा आहे. पंधराशे पंचवीस ना? पंधराशे पंचवीस असे. तर मित्रांनो हा चौदाशे रुपये गेलाय. बघू शकता. हा बघू शकता कांदा कसा आहे.
काय भाव गेला? कुठला कांदा आहे? कळवण खुर्दचा. कळवण खुर्दचा कांदा आहे. दादांचा कांदा आहे. चौदाशे फिक्स चौदाशेच गेला का? चौदाशे पाच, चौदाशे पाच रुपये गेला. तरी साधारण कितीपर्यंत भाव जायला पाहिजे होता तुमच्या अंदाजे? अवघड काय. चौदाशे पाच रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, एकदम मस्त आहे. चौदाशे पाच रुपये गेला. तुमचा काय गेला? साडे चौदाशे. बघू शकता मित्रांनो, कांदा क्वालिटी एकच नंबर आहे. आणि ते दादांचा आहे. कुठले आहे दादा?
आम्ही बघुर्डीचे.
बगुर्डी. ते बगुर्डीचे आहे दादा. आणि काय भाव गेला? चौदाशे फिक्स, साडे चौदा, चौदाशे पन्नास. तर बघू शकता चौदाशे पन्नास रुपये जायले. पंधराशे फिक्स, पंधराशेच गेला का? कुठला कांदा आहे? वंजारी. तर हे दादांचा आहे वंजारी, पंधराशे म्हणजे राऊंड फिगर पंधराशे, पंधराशे रुपये गेला. कांदा क्वालिटी एकच नंबर आहे, पण भाव डाऊन आहे ना, भाव डाऊन आहे ना. पंधराशे रुपये गेला. काहीच नाही.
तेराशे.
तेराशे. बघू शकता मित्रांनो, तेराशे रुपये जायले. एक हजार तीनशे. कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? गोबापूर. तेराशे रुपये. काय भाव गेला होता?
बारा चाळीस.
बाराशे चाळीस. कुठला आहे कांदा?
बारा.
बाळे. बाराशे चाळीस रुपये गेलाय. बघू शकता. एक हजार दोनशे चाळीस. काय भाव गेला?
सोळाशे.
सोळाशे. कुठला कांदा?
नरू.
तर बघू शकता मित्रांनो काय कांदा आहे. तर बघू शकता मित्रांनो, एक हजार सहाशे रुपये गेलाय. कुठला कांदा आहे हा? नरूळ. नरूळचा कांदा आहे. एक हजार सहाशे रुपये गेलाय. तर हा चौदाशे पन्नास रुपये जायला. कुठला आहे कांदा? रवळजी. चौदाशे पन्नास रुपये गेलाय.
तेराशे पाच.
तेराशे पाच, एक हजार तीनशे पाच रुपये. तुमचे काय भाव गेले गोलटे? काय भाव गेले?
एक हजार सत्तर.
गोलटा आहे मित्रांनो. एक हजार किती? एक हजार सत्तर. कुठला आहे? निवाणे. तर हे बघू शकता निवाण्याचं आहे. एक हजार सत्तर रुपये गेले. अशा प्रकारचं आहे. एक हजार सत्तर. बाराशे पंचावन्न. कुठला आहे? एनशी. एनशीचे आहे भाऊ. बाराशे पंचावन्न रुपये गेलाय. काय भाव गेला?
पंधरा पंच्याहत्तर.
पंधराशे पंच्याहत्तर. बघू शकता मित्रांनो, एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये गेले. क्वालिटी बघा कशी. एक हजार पाचशे. कुठला आहे कांदा? रवळजी. तर बघू शकता पंधराशे पंच्याहत्तर रुपये. हा कोणाचा? हा कोणाचा? काय भाव गेला? किती? साडे तेरा. तेराशे पन्नास रुपये जायले. एक हजार तीनशे पन्नास.
काय भाव काय?
नऊशे सत्तर.
बघू शकता मित्रांनो, गोल्टी होती नऊशे सत्तर रुपये गेले. आणि तर बघू शकता मित्रांनो, कांदा चौदाशे रुपये गेला. ते दादांचा कांदा आहे. गाव कोणता आहे त्याने? हा, दगडी साकोरे. दगडी साकोरेचा कांदा आहे, चौदाशे रुपये गेला. एक हजार चारशे चौदा. ते काय भाव गेला?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. बघू शकता मित्रांनो, आठशे ऐंशी रुपये जायले. अशा प्रकारचा माल आहे. कुठला माल आहे अहो?
झाड गोड आलियाबाद आलियाबाद.
कुठला? आलियाबाद. आलियाबादकडचा माल आहे. जाड गोडवाळचा आहे. तिकडे मार्केट नाही का एखादा? तिकडे मार्केट नाही?
मार्केट खूप आहे.
हा, मग इकडे येण्याचं काय कारण?
ते काय मालक वर आहे तिथे.
मालकवर आहे का काय टेन्शन नाही. जाड गोळवाडचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता इकडं आलाय. तर हा असा माल आहे, बघू शकता कसा आहे. काय भाव गेला हो?
तेरा पंच्याऐंशी.
तेराशे पंच्याऐंशी रुपये, एक हजार तीनशे पंच्याऐंशी. कुठला माल आहे? रवळजी. हे दादा आहे रवळजीचे. तेराशे पंच्याऐंशी रुपये गेला. हो. ती खाद आहे मित्रांनो, बघू शकता, तीनशे पन्नास रुपये. आपण तीनशे पन्नास रुपये जमा, तीनशे पन्नास रुपये गेलेली खाद. चौदाशे. कुठला आहे कांदा? हे आपलं इथलं साकोरा, कळवण साकोरा आहे. तरी हे दादा आहे कळवण साकोऱ्याचे. चौदाशे रुपये भाव गेलाय, एक हजार चारशे रुपये. माल बघू शकता तुम्ही त्यांचा. हे दादांचा माल आहे. चाळीस. तर हा असा माल आहे, बघू शकता, नऊशे चाळीस रुपये गेलाय.
काय करा ना बरं आता तुम्ही.
रही ना त्या तयार रही बोली बाचे एवढी बेकार आहे. आटला अनिल मागला ना.
काय भाव गेला हो? कुठला कांदा आहे? आबोना.
तुला एवढा बी
तर आबोन्याचाच कांदा आहे, बाराशे पन्नास रुपये गेलाय. काय भाव गेले हो? किती किती गेले?
साडेआठशे.
साडेआठशे. साडेआठशे रुपये जायले, बघू शकता. आठशे पन्नास रुपये. सोळाशे. काय झालं? सोळाशे रुपये. कुठला कांदा? पठावा. बघू शकता मित्रांनो, एक हजार तीनशे रुपये गेलेला आहे. पठाव्याचा कांदा आहे, हे दादांचा आहे. कोणता पठावा इकडचा? सारपाडा पठावा. सारपाडा पठाव्याचा कांदा आहे, एक हजार तीनशे रुपये जायले. बघू शकता तुम्ही कांदा त्यांचा. अहो काय भाव गेला? काय भाव गेला? किती? चौदाशे. चौदाशे रुपये. असा कांदा आहे, चौदाशे रुपये गेलाय. कोणता आहे? कुठला गाव कोणता आहे? पटावा.
तुमचा आहे का हो? काय भाव गेला? चौदाशेच गेला का आपण? तर सगळे चौदाशेच रुपये जाऊ राहिले. बघू शकता माल एकदम चांगला आहे. आणि हा कुठला आहे? हा कुठला? पठावा. चौदाशे रुपये. तरी अंदाजे साधारण तुमचा मा काय अंदाज आहे कितीपर्यंत जायला पाहिजे हा माल? सोळा सतराशे. तर दादांचं म्हणणे सोळा सतराशे रुपयेपर्यंत गेला पाहिजे होता, पण त्यांचा भाव काही भेटलेला नाही आज. चौदाशे रुपये जायले. दादा कांदे भरू राहिले, बघू शकता. तर सोळाशे पंचावन्न. तर दादा बघू शकता काय भाव गेला हो दादा? शेतकरी कुठे गेले? शेतकरी दादा तुमचा माल आहे का हो? कुठला कांदा आहे? बुंदाटे. तर बघू शकता मित्रांनो सोळाशे पंचावन्न एकदम साईजमध्ये माल आहे. आणि काय बियाणं कोणतं याचं नाही माहिती का? तर बियाणं माहिती नाही भाऊला. सोळाशे पंचावन्न रुपयाचं गेलेलं आहे. काय भाव घ्या? अकराशे पंचवीस. गोल्टी मित्रांनो अकराशे पंचवीस रुपये गेले.